मित्रांनो, टाळगाव चिखली बैलगाडा संघटना, v.v.s. मामाचा बैलगाडा संघटना पाहू शकता. टाळगाव चिखली. नाद एकच बैलगाडा शर्यत पाहू शकता मित्रांनो. मी सुपर सिदरील स्टार, मी आलेलो आहे टाळगाव चिखलीच्या घाटामध्ये. पाहू शकता तुम्ही, ना भूतो ना भविष्य अशी यात्रा भरलेली आहे टाळगाव चिखली. पाहू शकता. किती दिवस यात्रा चालली बा? 5 दिवस यात्रा चालणार आहे मित्रांनो. श्री भैरवनाथ महाराज उत्सव, हनुमान जयंती निमित्त, हनुमान जन्म उत्सव निमित्त सर्वांचे सहर्ष स्वागत अशी यात्रा आहे मित्रांनो. पहा, मी पाहू शकता मित्रांनो, टाळगाव चिखली दुसऱ्या वर्षाचे मानकरी. पहा, नाद एकच बैलगाडा शर्यत.
राया ग्रुप सेटेवाडी.
राया ग्रुप बैलगाडा संघटना. पहा मित्रांनो, सुंदर अशा बैलगाड्याच्या शर्यती इथे. सुंदर अशा बैलगाड्याच्या शर्यती.
आणि आतापर्यंत सर्व
टाळगाव चिखली.
चला
शकता मित्रांनो, मी सुपरसिद्धरील स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव साडभोर मामा, मी आलेलो आहे टाळगाव चिखली इथे बैलगाड्याच्या शर्यती पाहायला. पाहू शकता मित्रांनो, हनुमंत उत्सव यांच्या निमित्त मी टाळगाव चिखलीला 5 दिवस अशा बैलगाड्याच्या वा नाद एकच बैलगाडा शर्यत.
हॅलो, राजेश पांडुरंग निघोट.
गाडा बैल झोपायचा, झोपणाऱ्या मंडळी पाहायला जायचं. गायकवाड आहे का गायकवाड? वाबळे.
पुढचं कोण आहे? टोकन आलं का?
वाबळे का गायकवाड आहे?
भविष्य अशी शर्यती पाहू शकता.
वाबळे वाबळे.
चला पुकारा.
महाराष्ट्रात नावाजलेला बैल हरण्या.
किटली दाखव ना मामा, किटली.
पुढे.
कुठे गेला किटली?
गाडा खुला हो गया.
किटली नाण्याची बांधणी.
जेवण.
नमस्कार. पाहू शकता हरण्या आणि हरण्याला किटली जोड आहे का? पाहू शकता मित्रांनो, हरण्या आणि किटलीची बारी आता नाद नाही करायचा मित्रांनो.
गाडा मागे दाबा, गाडा मागे दाबा.
सुपरसिद्ध रील स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे टाळगाव चिखली. पाहू शकता मित्रांनो, एका चढ एक बाऱ्या, ना भूतो ना भविष्य अशा बैलगाड्याच्या शर्यती. पहा पब्लिक, वा, स्टेडियम सारखा घाट बनवलेला आहे मित्रांनो. असा घाट पाहायला मिळत नाही मित्रांनो. ज्याचं नशीब आहे v.v.s. मामाचं, त्यालाच घाट बघायला मिळतो मित्रांनो. तुम्ही आवर्जून घाटात या. पहा मित्रांनो, नाद एकच बैलगाडा शर्यत. पहा मित्रांनो, ना भूतो ना भविष्य अशी यात्रा. मित्रांनो, पाहू शकता टाळगाव चिखलीचा घाट. गाववाल्यांनी इतका खर्च केलाय की
पालेकर आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अहो, चालणारी मंडळी करा ना काय. या ठिकाणी याच गावचे नामवंत गाडा मालक आणि भरणात अर्थमोर्च मालक अमोल दादा नेवळे अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचे बक्षीस स्वागत.
मामा बोले तो किंग मेकर, किंग मेकर.
प्रेक्षक मंडळी, उठून टाळ्या वाजवा, उठून उठून आणि वाजून झाली, टाळ्या वाजवा, टाळ्या.
शकता मित्रांनो, स्टेडियम सारखा घाट बनवलेला आहे. मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पहा मित्रांनो, स्टेडियम सारखा घाट, टाळगाव चिखली, 14/4/2025. टाळगाव चिखली, विनोद शेठ मोढवे, लाईटबोर्ड कॉन्ट्रॅक्टर.
यांच्याकडून तातडीने हाती आलेलं घाटाचं धावतं बातमीपत्र. 15 सेकंद 50 गाड्या, 14 सेकंद 62 गाड्या, 13 सेकंद 18 गाडी. आतापर्यंत घाटाचा राजा स्वरा स्वरा शिवले 12 सेकंद 07 मिनी पॉईंट. नाल्याच्या घाटात गाडी मालकाचं स्वागत करायचे. शिवशंकर हॉटेलच्या मार्गात गुजर म्हणून जुगलबंदीचे खेळ होतो. या ठिकाणी सुनील दादा गुजर आणि अक्षय शेठ अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचे बक्षीस स्वागत. सचिन शेठ शहा यांच्याकडून सुनील दादा गुजर यांच्या गाण्यासाठी 1000 रुपयाचे बक्षीस आहे. सुनील दादा बक्षीस स्वीकार करावे. राजू महाराज टोरे यांच्याकडून 500 रुपये. टोकन देतो.
अरे.
चला गायला त्याला वरती मंडळी. बंटी शेठ मोल्डे उर्फ रुपेश शेठ मोल्डे आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत.
आशीर्वाद द्या म्हणा अजून 2 वर्ष असेल ज्याने जेवण ठेवलं त्याला.
14 सेकंद 14.
आता मित्रांनो,
पैलवान कृष्णा शेठ गोरख मोरे यांच्याकडून या बाऱ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. बक्षीस खालच्या खाली का.
टाळगाव चिखली बैलगाडा संघटना पाहू शकता काय नियोजन आहे. स्टेडियम सारखा घाट भरलेला आहे, पाहू शकता. मी स्वतः सुप्रसिद्ध स्टार v.v.s. मामा घाटामध्ये सकाळपासून बसून आहे. पाहू शकता सगळ्या बाऱ्या आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाला, फेसबुकला सर्वांना दिसणार आहे. तुम्ही आवर्जून बाऱ्या पहा मित्रांनो. नाद एकच बैलगाडा शर्यत. पोरे यूट्यूबला टाकायचे.
अमोल थोरात, मोरे सरपंच.
ना भूतो ना भविष्य असा घाट पहा. मी सुपरसिद्ध स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडे, राजगुरुनगर, खेड, पुणे. सकाळपासून वा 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 वा.
काळभोरनाथ मित्रमंडळ मोरे सरपंच काय कसे?
नाद नाही करायचा. बारी बाकी बारी बघायला मिळाली.
हॅलो.
वा. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा सुप्रसिद्ध स्टार यांची बारी झुपत आहे.
पहिले बाहेरून वाटून आलं त्या बाजूने.
या ठिकाणी विनायक आबा गौरव मोरे यांच्याकडून या गाडीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे निलेश नाना लोखंडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
याच्यानंतर दुसरं वर्ष कैलासवासी ज्ञानेश्वर सखाराम चव्हाण, शौर्यदादा सागरप्पा दंडवते सज्ज.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर पाऱ्या टाळगाव चिखली. नाद नाही करायचा मित्रांनो. असं बैलगाड्याच्या शर्यती पहा मित्रांनो. हरण्या आणि भुत्या, भालेराव आणि मांडेकर, नाद नाही करायचा.
थांबा, कांटो फिरले, थांबा. रामनाथ शेठ.
भारी होणार ना, एक नंबर. स्टार v.v.s. मामा. वा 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 वा. हा मित्रांनो, टाळगाव चिखली भैरवनाथ महाराज उत्सव. बस.
अण्णा परत येणार आहे का? हा.
आता आपला टायमिंग 3 मिनिटं झाला, 1 मिनिटं उरला फक्त आपल्याला, नोंद घ्या.
v.v.s. मामा उर्फ विलास शेठ सांडभोर मामा, आमचे गुरुवर्य म्हणजे आमचे वस्ताद गणेश शेठ यादव वस्ताद चिखली. टाळगाव चिखलीच्या यात्रेनिमित्त आम्हाला जो योग मिळाला इथं येण्याचा, ते म्हणजे आमचे वस्ताद गणेश यादव वाजता. पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार नव्हतो तेव्हापासून आमची ओळख आहे, दोस्ती आहे. मित्रांनो, पाहू शकता ते आमच्यावर जेव्हा पहाड प्रेम करतात असे गणेश शेठ. पहा मित्रांनो, ना भूतो ना भविष्य असा स्टेडियमचा घाट त्यांनी उभारला आहे. ते भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव, हनुमान जयंती उत्सवानिमित्त यात्रा भरवण्याचा तो योग मिळवलेला आहे. असे आमचे गणेश शेठ वस्ताद यादव आमच्यावर जीवा पहाड प्रेम करतात. पहा मित्रांनो, वा. मित्रांनो, पाहू शकता, ना भूतो ना भविष्य अशी यात्रा भरलेली आहे टाळगाव चिखली. 4 दिवस झाले यात्रा चाललेली आहे. आजचा पहिला दिवस आहे. 4 दिवस यात्रा आहे, आजचा पहिला दिवस आहे. मित्रांनो, बसण्याची सुंदर अशी व्यवस्था, जेवणासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवणासाठी पाहणार.
जेवणाची सोय.
पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे टाळगाव चिखली येथे बैलगाड्याच्या भव्य दिव्य अशा शर्यती पाहायला. मित्रांनो, आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसापासून जे जेवण चालू आहे सकाळपासून तर आपल्या आगमनापर्यंत असं टाळगाव चिखलीवाल्यांनी यात्रा कमिटीने जेवण ठेवलेले आहे. मित्रांनो, स्टेडियमसारखा घाट बनवलेला आहे. मी जिथं बसलेलो आहे ते पाहू शकता, ते अशा ठिकाणी बसलेलो आहे.
स्वतः
किरणच्या चिरके आपण या ठिकाणी उपस्थित स्वागत.
टाळगाव चिखली बैलगाडा शर्यत गाववाल्यांनी जे नियोजन केलेलं आहे सर्वांना जेवणासाठी. पहा मित्रांनो, पाणी भरपूर असं जेवण, असं असावं गाव टाळगाव चिखली. वा, भरपूर असं जेवणासाठी व्यवस्था टाळगाव चिखलीवाल्यांनी केलेली आहे. पाहू शकता बैलगाड्याच्या खास शर्यतीनिमित्त. तो टाळगाव चिखली येते अन्नदाते आहे, पाहू शकता गणेश शेठ आमचे या बसतात. त्यांनी भरभरून असं यात्रा एक नंबर भरवलेली आहे. मी सुपर स्टार विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. वा, पाहू शकता बैलांचा सन्मान करण्यात आलेला आहे.
2 नंबर फायनलसाठी ट्रॅक्टर अजित शेठ प्रकाश येरवंडे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य, निलेश शेठ निवृत्ती पवार तालुका प्रमुख माजी उपसरपंच, सौभाग्यवती प्रियंकाताई युवराज अल्लाट माजी उपसरपंच.
पाहू शकता मित्रांनो, निलेश बैलांचा सन्मान.
त्या ठिकाणी नाजी बैलाचा सन्मान होतो. 5 नंबरच्या फायनलसाठी मोटारसायकल सुरेश शेठ कोंडाजी येरवंडे चेअरमन विकास सोसायटी, सौभाग्यवती रुपाली.
सुपर स्टार पाहू शकता आमची मित्रांनो, नातेकल बैलगाडा शर्यत आहे, पाहू शकता. कुठल्याही घाटात जाऊ दे, एक नंबरची बारी, एक नंबरची फळी फोड असं असलेले आमचे चलवा. पाहू शकता मित्रांनो, ना भूतो ना भविष्य असा बैल होणे नाही मित्रांनो. आमचे मित्र बाबूशेठ खाडे मित्र परिवार तुमच्यावर जीवापाड प्रेम करतात. पाहू शकता मित्रांनो, आज तो जलवा निघून घाटात एक नंबर आणि घाटाचा राजा बी होणार आणि फायनलचे बी मानकरी होणार. घाटाचा राजा झालेला आहे, आता फक्त फायनलचे मानकरी आणि एक नंबर फायनल होणार. सकाळच्या पोरीला 11 सेकंद 28 झाली, आता 11 11. शांत बैल आहे, हा बैल आहे शांत, सर्वांना शांत.
व्हिडिओ चालू केलीत का पाहिजे?
होय रे. पाहू शकता मित्रांनो, मी सुपर स्टार विलास मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. मी आलो होतो निघोजच्या घाटात. मी पाहू शकता हे गणे पाटलांचा बकासूर बैल आहे. हा बरोबर आहे निलेश शेठ काळे यांच्याबरोबर एक नंबर पहिल्या फेरीची फळीफोड झाली, ती म्हणजे घाटाचा राजा 11 सेकंद 28 मिली पॉईंट झालेले आहे मित्रांनो.
घाटाचा राजा.
आणि आता बरोबर फायनलला बकासूर आणि परत जलवा सज्ज आहे मित्रांनो.
जलवा सज्जय.
आता सुद्धा ती बारी 11-11 होणार आणि संपूर्ण घाटाचं बक्षीस जे आहे ते निलेश शेठ काळे असू किंवा बकासूर आमचे बुटे पाटील असू, हे संपूर्ण बक्षीस घेऊन जातील मित्रांनो. पाहू शकता नाद हा बैलगाड्याचा इतका सुंदर आहे प्रमाणाच्या बाहेर. मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s. मामा यूट्यूबला आणि इंस्टाला ही बातमी सोडणार आहे मित्रांनो. तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही ही रील पहा मित्रांनो. इंस्टाला पहा, यूट्यूबला पहा, फेसबुकला पहा मित्रांनो. मी कुठल्याही घाटात आता टाळगाव चिखलीच्या घाटात जाऊन आलो, पण बारी बघावं तर निलेश शेठ काळे आणि जलवा आणि बकासूरची मित्रांनो. असा नाद नाही मित्रांनो.
टाळ्या.
पाहू शकता मित्रांनो, मी आलेलो आहे मिरजेच्या घाटामध्ये. एका चढ एक बाऱ्या पाहायला आलेलो आहे मित्रांनो. पाहू शकता हा हरण्या बैल असा आहे, 20 फुटावर एक नंबरचा बादशाह म्हणून वागला म्हणून त्याचं नाव आहे हरण्या. पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध स्टार v.v.s. मामावर 20 फुटावून पळतो हरण्या इतका. धन्यवाद.